तारदाळ येथे बांधकाम कामगारांना भांडी संच वाटप. महाराष्ट्र बांधकाम कामगार सेनेच्या वतीनं कार्यक्रमाचं आयोजन. महाराष्ट्र कामगार सेना प्रणित महाराष्ट्र बांधकाम कामगार सेनेच्या वतीनं तारदाळ गावामध्ये बांधकाम कामगारांना भांडी संच वाटप संस्थापक अध्यक्ष राजेंद्र निकम यांच्या अध्यक्षतेखाली तारदाळच्या माजी सरपंच शाराबाई कांबळे, बांधकाम कामगार सेनेच्या जिल्हा अध्यक्षा बेगम नदाफ व जिल्हा उपाध्यक्ष सलमा शेख, तालुका अध्यक्ष इम्तियाज शेख, तारदाळ ग्रामपंचायत सदस्य नयन कांबळे, नितीन खोचरे व तारदाळ गाव अध्यक्षा हेमा कांबळे यांच्या हस्ते करण्यात आलं.
यावेळी चंद्रभागा कांबळे, संजूबाई कांबळे, शिवलीला कांबळे, भारती धनगर, नंदाताई कांबळे, हेमलता तारदाळे, सविता कांबळे इत्यादी बांधकाम कामगारांना भांडी वाटप करण्यात आली. सदरचा कार्यक्रम तारदाळ समाज मंदिरमध्ये घेण्यात आला. यावेळी बांधकाम कामगार मोठ्या संख्येने उपस्थित होते. अब्दुल लाट व लाटवाडी येथे देखील बांधकाम कामगारांना भांडी संच तालुका अध्यक्ष रमेश खोत व अब्दुल लाट गाव अध्यक्ष अरुण कोळी यांच्या हस्ते वाटप करण्यात आली. यावेळी हातकणंगले व शिरोळ तालुक्यातील बऱ्याच बांधकाम कामगारांना महाराष्ट्र बांधकाम कामगार सेनेच्या वतीनं भांडी संच व इतर लाभाचे वाटप करण्यात आले. शेवटी आभार बांधकाम कामगार सेनेच्या इचलकरंजी शहर उपाध्यक्ष प्रियांका पाटील यांनी मानलं. महानकार्य न्यूजसाठी संतोष पाटील, तारदाळ.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.